ghargutiswad चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट बनणारी methichibhaji. त्यासाठी मी तेल गरम केलं आहे. त्याच्यामध्ये जिरं, ठेचलेला लसूण आणि हिरवी मिरची टाकली आहे. हिरवी मिरची तुम्हाला भाजी किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही टाकू शकता. ते चांगलं परतून घ्यायचं आहे तेलात. लसूण चांगला भाजल्यानंतर त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आणि निवडलेली methichibhaji आपण टाकणार आहोत. methichibhaji टाकल्यानंतर ती पण चांगली परतून घ्यायची आहे. मेथीच्या भाजीत मीठ कधी पण methichibhaji पूर्ण शिजल्यानंतर म्हणजे त्यातलं पाणी कमी झाल्यानंतर टाकायचं, म्हणजे भाजीचा अंदाज येतो, त्यानुसार आपण मीठ चवीनुसार टाकतो. भाजी आता शिजलेली आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ चवीनुसार आणि शेंगदाण्याचं कूट, जे मी शेंगदाणे भाजून बारीक केलेलं आहे ते टाकणार आहोत. शेंगदाण्याच्या कुटाने मेथीच्या भाजीला चांगली चव येते आणि भाजी पण छान लागते. methichibhaji शिजण्यासाठी तुम्ही त्याच्यावरती 2 मिनटं झाकून पण ठेवू शकता, त्याच्याने भाजी पटकन शिजते. आणि अशा प्रकारे आपली methichibhaji तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशीच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की फॉलो करा. Thank you.